रद्द करा, रद्द करा, हिंदी सक्ती रद्द करा, रद्द करा, रद्द करा, हिंदी सक्ती रद्द करा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? रद्द करा, रद्द करा, हिंदी सक्ती रद्द करा, रद्द करा, रद्द करा, हिंदी सक्ती रद्द करा, रद्द करा. या देवेंद्र फडणवीसाचं करायचं काय? या या एकनाथ शिंदेचं करायचं काय? या अजित पवारचं करायचं काय? रद्द करा, रद्द करा, हिंदी सक्ती रद्द करा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या देवेंद्र फडणवीसाचं करायचं काय? उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज साहब तुम आगे बढ़ो.
महाराष्ट्र सध्या पेटून उठलेला आहे. जी भाजप सरकारने कपटवृत्तीनं जी हिंदी सक्ती कायदा लागलेला आहे त्याच्या विरोधात राजसाहेबांच्या आणि उद्धव साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिलेला आहे आणि त्याची आज आम्ही होळी केलेली आहे. पुढच्या काळामध्ये तात्काळ ही जर जी आर रद्द ह्या सरकारनं नाही केला तर महाराष्ट्रातले शिक्षण अधिकारी कार्यालय जिल्ह्या जिल्ह्यातले सगळे फोडून टाकल्याशिवाय राहणार नाही. सगळ्या जिल्हा अधिकारी सगळ्या शिक्षण अधिकाऱ्यांना कोंडून टाकल्याशिवाय सोडणार नाही. वेळ प्रसंगी हितच न थांबता जर मोर्चाच्या अगोदर नाही करा तुम्हाला महा मंत्रिमंडळामध्ये बसू देखील दिलं जाणार नाही. शिवसैनिक मनसे सैनिक मंत्रालयामध्ये घुसून सगळे फोडतोड करतील, पण तुमचा हिंदी सक्ती कायदा आम्ही कदापि मान्य करणार नाही, म्हणजे करणार नाही.